नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण फक्त एक साहित्य वापरून अवघ्या दहा मिनिटात तयार होणारी कुरकुरीत खमंग चकली कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कप हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, रेशनिंगचं तांदळाचं पीठ आहे. तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून ते दळून आणलेले आहे. आता तुम्ही बाजारातलं रेडीमेड पीठ घेतलं तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. तर इथे बघा, एक कपासाठी मी तीस ग्रॅम बटर घेतलेलं आहे. आता हे बटर घातल्यानंतर आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, हे पिठाला चोळून घ्यायचं आहे. तर इथे बघा, बटर सगळ्या पिठाला आपण चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाव चमचा ओवा, चवीपुरतं मीठ, कारण बटरमध्ये सुद्धा मीठ असतं. त्यानंतर इथे एक चमचा धना पावडर, एक चमचा मिरची पावडर, त्यानंतर अगदी थोडासा आपल्याला हिंग घालायचा आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा इथे मी भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतलेली आहे आणि त्यानंतर घालायचं आहे आपल्याला एक चमचा पांढरे तीळ. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पिठाला आपण सगळं साहित्य मिक्स करून सगळं चोळून चोळून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं कोमट पाणी घालायचं आहे आणि जसं आपण भाकरीचं पीठ मळतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता तीन ते चार मिनिटे आपल्याला सतत रगडून रगडून मळून घ्यायचं आहे. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, एक जीव होतं आणि त्याला चिकटपणा येतो, म्हणजे आपली चकली ही सोऱ्यातून तुटत नाही. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. बघा, तीन ते चार मिनिटे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता त्यानंतर काय करायचं, इथे मी घेतलेलं आहे सोऱ्या. आता सोऱ्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस चकती घालायची चकलीची, त्यावेळेस काय करायचं, खालची बाजू जी खरखरीत असते ती आपल्याला खालीच ठेवायची आहे, वर ठेवायची नाही, नाहीतर काय होतं काटे व्यवस्थित पडत नाही. आता यामध्ये आपण ही चकती घालून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला सोऱ्याला तेल लावून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं आपल्याला तेल लावायचं आहे. बघा, अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. खूप जास्त पण नाही लावायचं, अगदी थोडंसं लावायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. एकदम दाबून दाबून हे पीठ घालायचं, म्हणजे काय होतं, व्यवस्थित ही चकली पडते आणि मध्येच तुटत नाही.
आता त्यानंतर आपल्याला सोऱ्या बंद करून घ्यायचा आहे. तर बघा, चकली पाडण्यासाठी इथे मी छोट्या छोट्या जेवणाच्या डिश घेतलेल्या आहे, म्हणजे काय होईल, एकसारखी आपली चकली तयार होईल. आता इथे आपण चकली पाडून घेऊ. बघा, अशा पद्धतीने चकली आपल्याला किती मोठी करायची, छोटी करायची त्यानुसार चकली पाडून घ्यायची आहे. तर बघा, अतिशय छान असा वेढा तयार झालेला आहे आणि जे पहिलं टोक आणि शेवटचं टोक हे आपल्याला बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये हे सुटत नाही. तर इथे मी तीनही डिशवर अशा चकल्या पाडून घेतलेल्या आहे. आता अगदी थोड्या थोड्या करायच्या आणि थोड्या थोड्याच तळायच्या, म्हणजे काय होईल, जास्तीचा त्रास होत नाही आणि पटकन अशा होतात. तर बघा, इथे चकली तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. खूपही लो गॅसवर तळायची नाही किंवा खूपही हाय गॅसवर तळायची नाही. खूप जर लो याच्यावर तळली तर तेल पिऊ शकते आणि मोठ्या गॅसवर जर तुम्ही तळली तर ती वरून करपून जाईल आणि आतून तशीच कच्ची राहील, खुसखुशीत कुरकुरीत अशी ही होणार नाही. आता आपण चकली ही तेलामध्ये सोडून घेऊ. तेलात सोडल्यानंतर सुद्धा जास्त उलटपलट करायची नाही. बघा, अशी तेलात सोडून घ्यायची आणि ज्यावेळेस वरती येईल आणि बुडबुडे कमी होतील त्यावेळेसच आपल्याला पलटवून घ्यायचे आहे. तर इथे बुडबुडे कमी झालेले आहे. आता आपल्याला चकली पलटवून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला पलटवून घ्यायची आहे आणि हलकीशी सोनेरी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. तर बघा, चकली तळून झाली ही कशी समजायची, ज्यावेळेस चकली तळून पूर्णपणे तळाला बसायला सुरुवात होईल त्यावेळेस समजायचं आपली ही चकली तळून तयार आहे आणि एकदम हलकी फुलकी अशी झालेली आहे. तर बघा, इथे आपण चकली काढून घेऊ आणि बाकीचे राहिलेले सुद्धा अशाच पद्धतीने आपण तळून घेऊ. तर इथे आपली झटपट अशी खमंग कुरकुरीत चकली खाण्यासाठी तयार झालेली आहे. काटे बघू शकता, अतिशय सुंदर आलेले आहे आणि कुठेही तेल पिलेलं नाही, तेलकट झालेलं नाही. अतिशय खमंग आणि कुरकुरीत अशी ही चकली तयार झालेली आहे. तर ह्या गौरी गणपतीला तुम्ही ही चकली जरूर करून बघा. पण एक महत्त्वाची टीप, ज्यावेळेस चकली बनवायची त्यावेळेस तुम्ही तांदळाचं पीठ घेता ते पीठ हे ताजं असावं, म्हणजे काय होतं, चिकटपणा जास्त असतो. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही ही चकली जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.